जेव्हा आपण नवीन स्वयंपाक बनवायला लागतो तेव्हा चपाती म्हटलं ना, बापरे किती अवघड आहे असं वाटतं. तुम्हालाही तसंच वाटत होतं ना? पण या टिप्स फॉलो जर केल्या तुम्ही तर अशी मऊ लुसलुशीत एकदम टम्म फुगणारी चपाती म्हणजेच पोळी तुम्हीसुद्धा बनवू शकता. या व्हिडिओमध्ये मी काही टिप्स सांगितल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रामकृष्ण हरी मंडळी. मी या ठिकाणी गव्हाच्या दोन मोठ्या वाट्या पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा मीठ टाकून त्यावरती दोन चमचे तेल टाकलेलं आहे. ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. लागेल तसं पाणी टाकून छान असा डो आपल्याला तयार करायचा आहे. डो तयार करून झाल्यानंतर सुती कापडाला ओलं करायचं आहे आणि त्या डोवरती झाकून दहा मिनटं तसंच ठेवायचं आहे. परत डो काढून त्यावरती तेल टाकायचं आहे आणि छान असं मळून घ्यायचं आहे. पीठ जास्ती मऊ किंवा जास्ती घट नसलं पाहिजे, एकदम मीडियममध्ये असलं पाहिजे. ज्या मी व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्याप्रमाणे तयार करून घ्या. त्यानंतर पोळपाटावरती आपल्याला कागद ठेवायचा आहे आणि त्यावरती एक कपडा ठेवायचा आहे. गव्हाच्या पिठाचा गोळा घ्यायचा आणि सुकं पीठ त्याला लावून मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे लाटून घ्यायचं आहे. त्यावरती तेल लावून सुकं पीठ त्यावरती टाकून घ्यायचं आहे थोडं थोडं. नंतर मी ज्याप्रमाणे उंडा बनवला आहे त्याप्रमाणे उंडा बनवायचा आणि आतमध्ये थोडंसं लाटून घेतल्यानंतर जास्ती कडेनंच लाटायचं आहे. कडेनेच लाटून छान असं पातळ चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये मी दाखवले आहे त्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर खूप छान अशा चपात्या तुमच्याही होतील आणि दोन तीन दिवस तशाच राहतील. मी वेगवेगळ्या प्रकारचे उंडे बनवून चपात्या तयार केलेल्या आहेत. तुम्हाला यामधली कोणती पद्धत सोपी वाटली त्या पद्धतीने तुम्ही चपाती बनवू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तेव्हाच तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या चपात्या कशा बनवतात ते समजेल. आता पाहू दुसरी पद्धत चपात्या बनवण्याची. दोन उंडे घ्यायचे आहेत आपल्याला. त्याला मी ज्याप्रमाणे प्रेस केले त्याप्रमाणे प्रेस करून त्यावरती तेल लावायचं, थोडंसं पीठ टाकायचं, छान असा उंडा आपल्याला तयार करायचा आहे. माझी आजी म्हणायची केव्हाही उंडा बनवते वेळेस त्यामध्ये तेल लावायचं आणि थोडंसं सुकं पीठ टाकायचं, त्यामुळे चपाती ना छान अशी फुगते. तुम्हाला काय वाटतं, ही ट्रिक वर्क करते का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या या ठिकाणी उंडा बनवून झाल्यानंतर थोडंसं सुकं पीठ त्याला लावून अगोदर थोडंसं आतमध्ये लाटून घ्यायचं आहे आणि नं-, नंतर फक्त कडेनेच लाटायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्याप्रमाणे तुम्ही लाटून घ्या. जेव्हा आपण चपाती लाटतो तेव्हा जास्त दाब द्यायचा नाही, हलक्या हाताने चपाती लाटून घ्यायची, त्यामुळे चपाती छान अशी फुगते. जास्ती कोरड्या पिठाचा वापर करायचा नाही. सुरुवातीला आपण कोरडं पीठ घेतलं ना, नंतर मग थोडंसं हाताने थोडंसंच लावा, नंतर लावू नका. जास्ती कोरड्या पिठाचा वापर केला ना चपाती थोडीशी कडक होते, म्हणून कोरड्या पिठाचा थोडा कमी वापर करा. नंतर असंच लाटून घ्या. केव्हाही लक्षात ठेवायचं, हलक्या हाताने जेव्हा आपण चपाती लाटतो, मी व्हिडिओमध्ये दाखवले आहे, एकदम हलक्या हाताने लाटत आहे त्याप्रमाणे लाटा. जास्ती प्रेस देऊ नका चपातीवरती, नाहीतर चपाती फुगत नाही. म्हणून हलक्या हाताने लाटल्या ना चपाती एकदम छान अशी फुगते.
या ठिकाणी पहा मी किती छान पद्धतीने लाटते, त्या पद्धतीने तुम्ही लाटून छान अशी चपाती तयार करू शकता. चपाती एकदम पातळ असली पाहिजे. सुरुवातीला उंडा बनवलो ना तेव्हा आतमध्ये लाटायचं, नंतर मग कडेनेच लाटायचं आणि शेवटीला आतमध्ये थोडंसं फिरून घ्यायचं. अशी छान अशी चपाती आपली तयार आहे. आता पाहू तिसऱ्या पद्धतीचा उंडा. गव्हाच्या पिठाचा गोळा घ्यायचा आहे, त्याला कोरडं पीठ लावायचं आणि मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे लाटून घ्यायचं. नंतर तेल लावायचं आहे त्याला सारीकडनं आणि मग नंतर त्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. परत तेल लावायचं, थोडंसं सुकं पीठ टाकून छान असं त्रिकोणी आपल्याला पोळी बनवून घ्यायचं आहे, उंडा बनवून घ्यायचा आहे. नंतर त्याला लाटायचं. मी व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्याप्रमाणे लाटलात तर त्रिकोणी असले तरी गोल चपाती तुमची बनते. सुरुवातीला आतमध्ये लाटल्यानंतर कटर लाटून घ्यायचे आहेत. कटर लाटून घेतल्यानंतर चपाती गोल होते. मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे ना त्याप्रमाणे तुम्ही बनवलात का, उंडा त्रिकोणी असला तरी चपाती गोलच बनते. सगळीकडे जास्ती तर ह्याच पद्धतीची चपाती बनवली जाते. आपली चपाती तयार आहे. आता पाहू चौथ्या पद्धतीचा उंडा. थोडंसं पीठ घ्यायचं आहे. एक गव्हाच्या पिठाचा गोळा मोठा घ्यायचा आणि एक छोटा घ्यायचा गव्हाच्या पिठाचा गोळा. जो मोठा गोळा घेतलेला आहे ना त्याला वाटीचा आकार द्यायचा. आपण पुरणपोळी बनवते वेळेस जसं वाटीचा आकार देतो त्याप्रमाणे वाटीचा आकार द्यायचा. आणि छोटा गोळा आहे ना त्याला तेलामध्ये घालून तेल कोट केल्यानंतर त्या उंड्या वाटीमध्ये भरायचा आहे आणि त्याला थोडंसं पीठ लावून छान असं आपण पुरणपोळी बनवते वेळेस उंडा बनवतो त्याप्रमाणे उंडा बनवून घ्यायचा. नंतर लाटून घ्यायचं छान असं. मी व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्याप्रमाणे तुम्ही लाटून घ्या. या पद्धतीने बी चपाती खूप छान बनते आणि एकदम झटपट होणारी पद्धत आहे. जे कामासाठी बाहेर जातात लोक किंवा हॉस्टेलवर राहणाऱ्या मुला-मुलींसाठी ही परफेक्ट पद्धत आहे. कारण त्रिकोणी वगैरे करायचं म्हटलं ना थोडंसं वेळ लागतो, परंतु ही पद्धतीने एकदम झटपट बनते. तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता नक्की कमेंट करून सांगा. थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आणि त्याला लाटून घ्यायचं. कोण कोण माझ्यासारखे असतात, कामावरून आलं ना कंटाळा आला स्वयंपाक बनवायचा तर अशा पद्धतीची चपाती बनवून टाका. उंडा बनवायचा मग चपाती बनवायची, मग वेळ लागतो, मग अशा पद्धतीची चपाती एकदम छान आणि झटपट पद्धतीने होते. म्हणून मी अशा पद्धतीने पण बनवते चपाती. या पद्धतीने चपाती बनवलात तर जास्ती फुगत नाही, परंतु झटपट होते म्हणून ही जास्ती प्रेफर करतात जे पी जीवर किंवा हॉस्टेलवर किंवा रूम करून राहणारे मुलं मुली, त्यांच्यासाठी परफेक्ट रेसिपी आहे. उंडा बनवूजोपर्यंत तिकडे चपाती आपली भा भाजते आणि आपण लाटजेपर्यंत सगळे भाजून वगैरे होते, मग गॅस तसंच वाया जातो. त्या त्यामुळे काय करायचं, सगळ्या चपात्या एकदाच बनवायच्या. फक्त एकावर एक ठेवल्या तरी चालते चपात्या, परंतु जास्त पीठ जर पातळ असेल तर एकावर एक ठेवू नका, कारण चपात्या एकूण एकाला चिटकतात. त्यामुळे जर घट्ट म्हणजे जरा सैलसर पीठ लवचिक असेल तर ठीक आहे, चालून जाईल. थोडंसं पीठ लावा सुकं, त्यामुळे चपाती एकमेकाला चिटकणार नाही. आणि मग नंतर एकदाच भाजून घ्या चपात्या. मी अशा पद्ध एकदाच भाजून पण घेते, कधी कधी बनवत बनवत पण भाजते. तुम्ही कशा पद्धतीने करता तशा पद्धतीने करू शकता. चपाती टाकण्यापूर्वी तवा व्यवस्थित तापलेला असावा. थंड किंवा कमी तापलेला तव्यावर चपाती टाकल्यास ते वातड किंवा कडक होते, त्यामुळे तवा गरमच असला पाहिजे. चपाती नेहमी हाय फ्लेमवरच भाजा, त्यामुळे चपाती एकदम मऊ छान होते. जर कमी फ्लेमवर जर भाजला तर चपाती थोडीशी कडक होते, त्यामुळे हाय फ्लेमवरच भाजायची. आणि मी ज्याप्रमाणे एकदम खरपूस भाजलेली आहे त्याप्रमाणे भाजून घ्यायची. चपाती दोन्ही बाजूनी हलकी डाग येईपर्यंत भाजायची. जास्त वेळ गॅसवरती चपाती ठेवल्यास ते कडक होते, त्यातील ओलावा कमी होऊन ते कडक होते, त्यामुळे हाय फ्लेमवरच चपाती भाजून घ्यायची आहे. जेव्हा आपण चपाती ग तव्यावर टाकतो तेव्हा थोडंसं फुगायला लागली ना परत पलटायची आहे आणि थोडंसं तेल लावायचं. आपण तेल लवकर लावलं ना त्यामुळे चपाती जास्ती करपत नाही आणि एवढं जास्ती डाग पण दिसत नाही, एकदम छान मऊ होते चपाती. त्यामुळे लवकर तेल लावायचं आणि छान असं भाजून घ्यायचं. मी अगोदर चपात्या सर्व लाटून घेते, नंतर एकदाच भाजून घेते. कधी कधी काय होतं, रेशनचे गहू असतात किंवा जरासं खराब वगैरे गहू असले ना तर पीठ मळून थोडा वेळ ठेवल्यानंतर ते पातळ व्हायला लागतं. तशा टायमिंगमध्ये तुम्ही एकदा चपात्या बनवून त्यावरती ठेवू नका, कारण ते एकमेकाला चिटकून ते पूर्ण चपात्या व्यवस्थित राहणार नाहीत. त्यामुळे काय करायचं, पटकन बनवायचं आणि पटकन भाजून घ्यायच्या त्याला, अशा पद्धतीने करायचं. आणि जर पीठ आपलं चांगलं असेल, एकदम छान लवचिक असेल तर तेव्हा आपण एकदा चपात्या बनवून ठेवायचं, परंतु थोडंसं पा सुकं पीठ त्यावरती घाला, जेणेकरून चपाती एकमेकाला चिटकणार नाहीत. काही टिप्स लक्षात घेतल्या ना चपाती एकदम छान होतात, जास्ती काय अवघड नाही आहे. जर तुम्हाला पदर सुटलेली चपाती हवी असेल तर मी दाखवले होते ना त्रिकोणी उंडायची, त्या पद्धतीने करा, तुम्हाला खूप छान असे पदर सुटतील चपातीला. चपातीचं पीठ मळते वेळेस थोडंसं कोमट पाण्याचा वापर केल्यामुळे चपाती एकदम मऊ होते. अशा पद्धतीने सर्व चपात्या तयार आहेत. तुम्हाला कशा वाटल्या?